नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीलाच बघितलं असेल की काकडीतील महत्त्वाचे जे 5 आळवणी व्यवस्थापन आहे ते कोणकोणतं आहे ते आज आपण ठिकाणी बघणार आहोत. तर आज जवळजवळ म्हणजे या जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये काकडी लागवड चांगल्या पद्धतीने केली जाते. तर काकडी लागवड करत असताना जवळजवळ या हिरव्या वाणांची न करता सफेद वाणांची लागवड चांगल्या पद्धतीने होत असते, उत्पादन चांगलं आहे आणि विशेष म्हणजे मालामाल करणारं पीक आहे. तर या काकडी लागवड करत असताना जे आपले सफेद वाण आहे, सफेद जाती आहे त्या लावल्या असतील आणि विशेष म्हणजे जे आपल्याला ड्रेंचिंग करायचे, जे आळवणी करायचे महत्त्वाचे कोणकोणते आहे ते आपण या छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. त्याचबरोबर काही सांगायचे किंवा काही सुचवायचे तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, चांगल्या पद्धतीमध्ये लागवड केली, दुसरा दिवस असेल तर निश्चितच या ठिकाणी पहिलं आळवणी व्यवस्थापन काय करणं गरजेचं आहे. तर निश्चितच पहिल्या आळवणी व्यवस्थापनामध्ये एक बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर ह्युमिक असेल किंवा मायक्रोरायझा हे पहिलं आळवणी असेल तर या ठिकाणी आपण साधारणपणे एकरी 400 लिटर पाणी ड्रिंचिंग होणं खूप गरजेचं आहे, म्हणजे हाताने आळवणी होणं. तर या ठिकाणी साधारणपणे ह्युमिक असेल तर 500 ग्राम प्रति एकर किंवा मायक्रोरायझा असेल तर 200 ग्राम प्रति एकर या ठिकाणी आपल्याला मायक्रोरायझाचं ड्रिंचिंग करून घ्यायचं आहे. बुरशीनाशकच्या माध्यमातून जर करायचं ठरलं तर पहिलं बुरशीनाशक या ठिकाणी मेटालायजिकल असेल किंवा थायकोनाट मिथाईल, अर्थात मेटालायजिकल म्हणजे मॅट्रिक्स असेल, थायकोनाट मिथाईल म्हणजे रोको. या दोन बुरशीनाशकांपैकी एक बुरशीनाशक या ठिकाणी आपल्याला वापरायचे आणि ड्रेंचिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर ना एक दिवस जाऊन याच्यानंतर पुन्हा एक साधारणपणे चौथ्या दिवशी आपण गृहीत धरूया का 2 दिवस आपण गॅप दिलेला आहे. तर दुसरं ड्रेंचिंग महत्वाचं जे असणार आहे, कारण लागवड केल्यानंतर ना जी हुंडी लागवड असेल किंवा रोप उतरून आले असेल तर त्यांना न्यूट्रिशन मिळणं खूप गरजेचं आहे. पिकांना जर न्यूट्रिशन मिळत नसेल तर ताठरपणा, कडक किंवा जे न्यूट्रिशनची डेफिशियन्सी दाखवणार आहे त्या ठिकाणी दुसरं न्यूट्रिशन जाणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी 19-19 1 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो आणि मायक्रोटन 500 ग्राम प्रति बॅरल किंवा 200 लिटर म्हणू शकतो. किंवा जर आपण एका एकराचा हिशोब जर धरला तर 2 किलो 19-19, मॅग्नेशियम सल्फेट 4 किलो आणि मायक्रोटन 1 किलो 400 लिटर पाण्यासाठी आहे. हे आपल्याला ड्रिंचिंग त्याच पद्धतीने जसं सुरुवातीला केलं आहे त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तिसरं ड्रेंचिंग जे महत्वाचं जे असणार आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये आहे, कारण जे आपण थ्रिप्स आहे, सकिंग पेस्ट आहे, रसशोषक किडे आहे, पांढऱ्या माशाचा प्रादुर्भाव आहे, मवा आहे, तुडतुडे आहे, त्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करणार असेल तर व्हॅल्यूम फ्लेक्सी आणि एसाबियन एकरीचं प्रमाण आहे. व्हॅल्यूम फ्लेक्सी 200 ml आणि एसाबियन 500 ml ते 1 लिटर याप्रमाणे आपण ड्रेंचिंग करून घ्यायचे. आणि चौथं जे अतिशय महत्वाचं जे असणार आहे ते आहे जे आपल्या महत्वाच्या येणाऱ्या रोगांवरती, येणाऱ्या अडचणींवरती, तर निश्चितच या ठिकाणी असा निमॅटोडचा जो प्रादुर्भाव आहे त्याच्यावरती आपण जर चांगल्या पद्धतीने काम करत असेल तर बाहेरचं व्हॅल्यूम प्राईम आहे एकरी प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात आपण देत आहोत, 250 ml जरी दिलं तरी चालेल, पण जर येणार जास्त प्रमाणात आपला प्रादुर्भाव जर जाणवत असेल किंवा आपण मागे बघितलं असेल तर एकरी 500 ml या प्रमाणात आपल्याला देऊन घ्यायचे. पण तसं प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात देतो, त्यामुळे 250 ml जरी दिलं तरी सफिशियंट आहे. आणि महत्त्वाचं जे पाचवं ड्रेंचिंग असणार आहे ते आहे की जे आपण जमिनीमध्ये जे खतं टाकले, जे अगोदर बेडमध्ये जे खतं व्यवस्थापन केलंय ते अपटेक पण झालं पाहिजे, न्यूट्रिशन मिळालं पाहिजे. त्यासाठी मार्केटमध्ये अवेलेबल असणारं जे बॅक्टेरियांचं जे किट आहे, जे बुरशीनाशकांचं आहे, अन्नद्रव्य अपटेक करण्याचं पण आहे, ते किट आपल्याला या ठिकाणी ड्रिंचिंगमध्ये किंवा ड्रिपच्या माध्यमातून जरी दिलं तरी चालणार आहे. शेवटचे जे दोन ड्रिंचिंग आहे, चौथं आणि पाचवं, व्हॅल्यूम प्राईमचं आणि बॅक्टेरियांचं किट, ते आपण डायरेक्ट ड्रिपच्या माध्यमातून दिलं तरी चालणार आहे. म्हणजे हे जे महत्त्वाचे 5 ड्रिंचिंग आहे हे आपल्याला या ठिकाणी आज करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण पिकाची रोगप्रतिकारशक्ती, त्याचबरोबर सकिंग पेस्टला कंट्रोल चांगल्या पद्धतीने राहणार आहे, मुळांची संख्या असेल, फुटवे आहे, ग्रोथ आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून मिळणार आहे. तर हे न्यूट्रिशन आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर छोट्याशा वेळामध्ये काकडी पिकातील महत्त्वाचे जे 5 आळवणी व्यवस्थापन हे मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि निश्चितच तो तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा आणि काही सांगायचं किंवा काही सुचवायचं तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.